नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे सोलापूर, संगमनेर, जळगाव, मालेगाव, येवला, कळवण, मलकापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारभावामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा कांदाचा latest update rate. Kolhapur market 6308 quintal आवक आलेले, 500 रुपये ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट. कोल्हापूर शहरामध्ये सरासरी 5 ते 20 रुपये. सोलापूर मार्केट 17,566 क्विंटल आवक आले, 100 रुपये ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा सर्वाधिक top market rate Solapur market कांदाचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत 11,700 क्विंटल आवक आले, 500 रुपये ते 2700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट. चांदवडमध्ये 4130 क्विंटल आवक आले, 600 रुपये ते 2111 रुपये प्रति क्विंटल आजचा कांदा बाजारभाव चांदवड या ठिकाणी. लासलगाव 11,066 क्विंटल आवक आले, 551 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव शहरामध्ये प्रति क्विंटल आजचा रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर 2000 रुपये, चंद्रपूर 3000 रुपये, सोलापूर 2400 रुपये, मुंबई कांदा बटाटा मार्केट 2000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. अमरावतीमध्ये 2500 रुपये, इंदापूर 2500 रुपये, त्याचप्रमाणे चाळीसगाव 1500 ते 2000 रुपये, सांगलीमध्ये 2200 रुपये आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट रेट आहे. त्याचप्रमाणे लासलगाव विंचूर 2000 रुपये, राहुरी वांबोरी 2000 रुपये, नाशिक 1600 ते 1800 रुपयापर्यंतचा आजचा कांदा मार्केट रेट गेलेला आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये अजून वाढ आपल्याला पाहायला मिळते. पिंपळगाव बसवंत मार्केट 2700 रुपये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.